नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पश्चिम पाटील चौकात आहोत. बदलापूर पट्टी अ, बदलापूर पश्चिम पाटील चौकामध्ये बदलापूर स्टेशन परिसर आणि बेलोली परिसर आणि गणेशनगर अ, परिसराला जोडणारा हा रस्ता आहे. परंतु या रस्त्यावर जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वर्दळ असते आणि या वर्दळीच्या रस्त्याच्या ठिकाणी दिशा दिशादर्शक फलकाची अवस्था जर आपण बघितली तर अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी या दिशादर्शक फल फलकाची झालेली आहे. कुठल्याही क्षणी हा दिशादर्शक फलक पडून या ठिकाणी अपघाताची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये या ठिकाणी अ, प्रवास करताना एकंदरीत वा भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बदलापूर शहरात जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी अ, दिशादर्श दिशादर्शक फलकांची दुरवस्था झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. अनेक वेळा बातमी प्रसारित केल्यानंतर अ, देखील नगरपालिका प्रशासनाकडून कुठलीही कार्यवाही त्याबद्दल करण्यात आलेली नाही आहे. बदलापूर पश्चिम अ, बेलवडी परिसरात, अ, पाटील चौक परिसरात आपण सध्या आहोत. अनेक अ, नागरिक या ठिकाणी प्रवास करत असतात आणि अ- अशा अशा परिस्थितीत या ठिकाणी दिशादर्शक फलकाची अशी अवस्था असल्याने कुठलाही हा दिशादर्शक कुठल्याही क्षणी हा दिशादर्शक फलक या ठिकाणी पडू शकतो आणि जर कुठल्या नागरिकाच्या अंगावर जर हा दिशादर्शक फलक पडला तर मोठा अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शहरात शहरात अनेक विकास कामं केली जातात. अनेक वेळा अ, वेगवेगळ्या विकास कामांसाठी बिलं नगर परिषद अ, नगर परिषदेच्या माध्यमातून अ, काढण्यात येतात, परंतु ही जी अशी जी काही महत्त्वाची कामं आहे त्यांच्यावर मात्र पालिका प्रशासनाचं सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि कधीपर्यंत हा फलक आता या ठिकाण या ठिकाणावर हटवण्यात येतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन साहिल वासह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.